बारामतीची नवी मतदार यादी जाहीर, दहा मार्चला प्रसिद्ध होणार अंतिम यादी. बारामती विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. संभाव्य पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय हालचालींना वेग आला असून जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी मतदारसंघाची नवीन प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. या नवीन यादीनुसार बारामतीमध्ये मतदारांच्या तुलनेत लक्षणीय वाढ झालेली आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या तुलनेत मतदारांचा आकडा सात हजार सातशे त्रेसष्ट ने वाढला आहे. आता बारामतीमध्ये एकूण तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे एकाहत्तर मतदार असून ही वाढ आगामी निवडणुकीत मोठी भूमिका बजावू शकते. प्रारूप मतदार यादीमध्ये मतदारांनी त्यांचे नाव आहे की नाही याची तपासणी करावी. नाव नसल्यास अर्ज सहा भरून नाव नोंदवावे, तसेच नावामध्ये किंवा तपशिलामध्ये दुरुस्ती असल्यास अर्ज आठ भरावा. प्रशासनाने नागरिकांना चोवीस फेब्रुवारीपर्यंत दावे आणि हरकती नोंदवण्याची संधी दिलेली आहे. या सर्व हरकतींवर निर्णय घेऊन दहा मार्च रोजी अंतिम मतदार यादी अधिकृतपणे प्रसिद्ध केली जाणार आहे. पोटनिवडणुकीचं बिगुल वाजण्यापूर्वी ही सर्वात महत्त्वाची प्रक्रिया मानली जात आहे. बारामतीची निवडणूक आता अधिक चुरशीची होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा Dotcommaharashtra.